नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दिवाळीला एवढे दिवस झाले, हा व्हिडिओ खूपच उशिरा येतोय. आज करल उद्या करल म्हणता म्हणता तो राहूनच गेला. तर एक पार्सल यायची वाट पाहत होते मी, तर ते रात्री आलं. तर मग आता म्हटलं चला हा व्हिडिओ आज देऊयात आपण. तसं पण बाकी अजून आहे, पण ते तेव्हा येईन तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर आजचा व्हिडिओ आहे खास दिवाळीनंतरची शॉपिंग, कारण दिवाळीत शॉपिंग केलीच नाही, दिवाळी झाल्यावरच केलेली आहे. तर दिवाळीत वाटतं एकच काहीतरी घेतलंय. तर चला मी ते तुम्हाला दाखवलंच नाही की काय काय घेतलंय. तर करूया आता सुरुवात. आणि माईक पण मी आज याच्यासाठी घेतले की मोबाईल जरा थोडासा लांब असतो, तर तुम्हाला आवाज वगैरे व्यवस्थित आला पाहिजे त्यासाठी. तर चला आता सुरू करूया व्हिडिओला. तर आता पहिली ना जे एवढे दिवस पार्सल राहिलं होतं त्याची आपण वाट पाहत होतो, त्याच्यापासूनच सुरुवात करूया. हे नाहीये. <laughs> तर सईचा ड्रेस होता एक, तिच्या काकीने दिवाळीत ऑर्डर केला होता, नाही दिवाळीत नाही, दिवाळीनंतरच ऑर्डर केला होता एका वेबसाईटवरून. तर तो आलाय ड्रेस, म्हणजे आपण काय याला बोलतो, स्कर्ट टॉप किंवा पर्कल पर्कल पोर्क असं काहीतरी बोलतात याला. तर हे आहे वरचं असं, आणि हा स्कर्ट किंवा असं. आता हे असं बरंच निघलंय ना, साडीपासून नाही का असं ड्रेस वगैरे बनवतात, तसंही छान त्याला नॉड वगैरे. आणि असं, आणि बॅक साईडला याला हुक आहेत. हे असं आहे. तर हा असा आहे, पर्पल कलर आहे. असा आहे. साड्या वगैरे म्हणतो ना, मुनियर पैठणी, त्याच्या त्याच्यातला आहे. तर छान आहे. तर अजून आता सईच्या मामाने घेतलेली शॉपिंग तुम्हाला दाखवते सईसाठी. मी काय करते, काय काय होतं सई ना असा खूप म्हणजे आपण लहान मुलं तसं पण लहान मुलं काय असं पूर्ण असं हे नाही घालत एकदम झकपक, आणि सईला तर नाहीच जमत, तिला एकदम सिंपल आणि सोबरच लागतं. आणि त्या लगेच म्हणते आई टोचते टोचते काढ, असं असतं तिचं. पण.
काय होते, कधी कधी चार्जिंग गायब होती आणि मी बोलतच राहते, काय शूट नाही होत, रेकॉर्ड नाही होत. तर पहा, ही एक फ्रॉक सईची, अशी सिंपल आहे पण छान आहे, कापड वगैरे कॉटनची, त्याला मागं असं नॉड वगैरे. कसं आपलं असलं काही सण वगैरे आला तर घरी घालायला ठीक आहे, किंवा पटकन बाहेर जायचं असलं तरी पण ह्या हिशोबाने. हम्म हा पाणी पी ना, बघ बॉटल आहे इकडं आण माझ्याकडं बॉटल, मी खोलून देते, इकडं आण. सई बसली जेवायला, मदन चपाती दिले तिला. <laughs> तर ही फ्रॉक अशी सिंपल आहे पण छान आहे. आणि मी म्हणजे माझ्या भावाला सांगतच असते की एकच एवढी हे घेण्यापेक्षा ना वापरून तर होत नाही मुलांचं, तर मी अशाच नेहमी घेते. ही एक घेतली, अशी एक आहे. तर ही एक अशी सिंपल आहे पण छान आहे, कॉटन आहे पूर्ण. ही एक आत्ताच मी बॅगेतून काढलात बरं का. ही एक आणि अजून एक ही खणाची आहे, एक होती एक खणाची ग्रीन कलर मध्ये, पण ती खराब झाली. तर मग ही एक आहे अशी, काय ट्रेडिशनल साठी ठीक आहे ना, अशी छान वाटते जरा, म्हणून मग एक घेतली आणि चांगली मोठीच घेतली जेणेकरून जरा तिला यूज पण होईल आणि अशी छान कलर पण छान आहे मस्त. हा जा हात धुनी बाहेर, पहा अशी छान आहे. आणि तिलाच डेली यूजला शर्ट घेतलेत मी, टी शर्ट सईसाठी. काय होते गेली की मी सगळं तिकडूनच घेऊन येते, इथं काही एवढं भेटत नाही, मग नारंगावरून सगळं घेऊन येते वर्षाचं, म्हणजे पाच सहा महिन्याचं. नंतर मग परत डायरेक्ट उन्हाळ्याच्या सुट्टीत गेले की मग तेव्हा पण जे सण येतील त्याचं घेऊन येते मी. हे असं एक आता ना फुलबाईचेच घेतलेत, कसं जरा थंडी वगैरे आहे ना त्यामुळं. आणि पॅन्टी पण घेतल्यात तिला डेली यूजला. छान आहे एकदम सॉफ्ट अशा. हा हा तुझे अगं बाई, तोंड, अगं तोंड पुसून ये बघ, सगळं चिकट आहे, जा पाण्याने पुस तोंड. हा पूर्ण पुस जा.
तर आता सईचं तुम्ही म्हणशाल ऋदूचं, ऋदूला पण एक ड्रेस घेतला, तो आता त्यांनी यूज पण केला आणि तो त्याच्या कप्प्यात त्याने ठेवून पण दिला. अजूनही सईची यूज नव्हती केलेले म्हणून मग मी काढले. आणि त्याला पण डेली यूजसाठी दोन तीन पॅन्ट घेतल्या, नाईट पॅन्टी आणि शर्ट पण घेतले त्याला. पुसला का असं असं पुस बघू, असं असं पूर्ण. तर पहा सई आली, सई हाय कर. केस कापले सांग सईने, छान दिसते ना आता सई, तरी पण अजून कापायला पाहिजे होते, पण आता जाऊ दे. सई बस इथं, मी काम करते. हा पोट भरलं. हम्म. तर आता दाखवते मी माझे कपडे. तर ह्यावेळी ना ऑनलाईनच जास्त खरेदी केली. माझा भाऊ म्हटला की शॉपमध्ये जाण्यापेक्षा, दुकानात जाण्यापेक्षा आपण ऑनलाईन खरेदी करूया. तर म्हटलं ठीक आहे चला. ही एक साडी आहे अशी, ब्लॅक कलर माझ्याकडे नव्हता, सिंपल आहे एकदम अशीच सगळी. आणि अशी काट आहे त्याला आहे अशी अशी एकदम सॉफ्ट आहे. तर ही ऑनलाईन घेतली आहे, थोडं बांधणीसारखं वाटते ना. दोन साड्या आहेत पण त्या तिकडं कंपनीचा सारखा फोन येत राहतोय. दोन साड्या आहेत पण त्याच्या अजून ब्लाऊज आलेले नाहीयेत, तिकडेच दिले शिवायला मामाने मी घेतलीत ना ती, त्या पण छान आहे, काठपदर आहे पण सिल्कमध्ये. त्या आल्या ना मग मी नक्की तुम्हाला दाखवते राहिले. आणि अजून एक ड्रेस घेतला, ऑनलाईनच घेतला हा त्यानेच. भाऊ म्हटला की हवे, आणि बऱ्याच जणांनी बघितला असं फ्लिपकार्टवरती होत्या ना मध्ये सेल, तर त्यामुळे तो म्हटला की चल घे. तर पहा असा आहे. याची लिंक जर कोणाला हवी असेल ना तर मग आहे माझ्याकडे, देईल मी, मला तसं कॉमेंटमध्ये सांगा. तर आहे असं अशी नाही की ते खाली असं जरा फ्रील सारखं हे असं, आणि छान एकदम सिंपल सोबर पण मस्त आहे. हा वरचा टॉप किंवा कुर्ती म्हणू शकतो आपण ते. खाली ठेवा. आणि खाली हे असे पॅन्ट आहे त्याची.
असं इथे इलास्टिक आहे, हे असं. याला काय आपण म्हणू शकतो, शरारा गरारा काय बोलतात काय माहित नाही मला. तर हे असं पण छान आहे. अगोदर पण माझ्याकडे असे दोन ड्रेस होते, पण छान वाटतात घातल्यावर हे असं मस्त छान असं एकदम मोकळं छान आहे मस्त. घालून पाहिला मी, छान वाटतो. आणि सेलमध्ये घेतला ना तर त्यामुळं स्वस्त बसला. आणि प्रिंट आहे ना डायरेक्ट याच्यावरती, त्याच्यामुळे काय असं लय बटबटीत नाही, सिम्पल आणि सोबर. आणि त्याच्यावरती ओढणी पण आहे, ती पण सिम्पलच आहे, एकदम प्लेन दुपट्टा आहे. थांब अगं से थांब थांब पडशील. आणि अजून एक आहे काय असंच मी डेली यूजसाठी म्हणू शकतो किंवा आपण इथं तर एक अजून एक ड्रेस घेतलाय, सिम्पल आहे, सोबर, आपला डेली यूजला आपण घालू शकतो किंवा आपल्याला पटकन कुठं जायचं यायचं असलं ना तर त्या हिशोबाने पण छान आहे. पॉकेट वगैरे आहे त्याला, एका साईडला खिसा आहे. तर हा येतो असा सेट सेट आहे डायरेक्ट कॉर्ड सेट सारखे आपले हे. आणि हेच परवडतात, बरे वाटतात घालायला पण आणि एकदम कम्फर्टेबल पण वाटतात. इथं बघा, बस इथं बस बस खाली बस, दोन मिनिटं माझं झालं, मी लगेच बंद करणार आहे. बस बस दोन मिनिटं बसा खाली. तर हे वरती असे, त्याला अशी चायनीज कॉलर आहे आणि बरं आहे ना थंडीत, थंडीच्या हिशोबाने असं थ्री फोर्थ बाई आहे. याला अजून मला अल्टर वगैरे करायला लागणार आहे, घालून बघितलंच नाही आलं तर अल्टरची गरज आहेच आहे. सो आहे असा, याला पडून असं बटन आहेत. हा पण ऑनलाईनच घेतलाय. आणि असे कलर नव्हते माझ्याकडे बरं का, म्हणून मग मी जरा थोडीशी मिळते जुळते दोन्ही. अशी हा प्लाझो एक डेली यूजसाठी घेतला, सारंगवरूनच आणला. हा मी डायरेक्ट दुकानात जाऊन घेतला दीडशे रुपयाला. तर बघा असं चिकनचं वर्क आहे. आत्ताच बॅगेतून मी कपडे काढलीत बरीच, बघा खाली बॉटमला असं आहे. तर बरेच जण वापरतात, आपलं डेली यूजसाठी घेतले मी. आणि हा पण एक <clears throat> साईडला बघा, हा पण एक आहे, सिम्पल आहे.
पण चांगला घेरबाज आहे ना, डेली यूजला असे बरे पडतात बघा. आणि कलर पण छान आहे, मला कलर आवडला म्हणून मग म्हटलं चला हा घ्यावा. हे दोन्ही ना मला दोनशे दोनशे रुपयाला एक पडला. तुम्हाला नाही का मी म्हटलं आमचं नारायणगावचं ते टॉपचं दुकान तिथं घेतलं, तर हे दोन तिथे घेतले. आणि मग बाकीचे ना कानातले घेतले मी, तर तुम्हाला दाखवते. मी ना हे अगोदरच आहे ना हे कागदांमधून काढून ठेवले, कारण काय होतं त्याला चुरचुर वाजत राहतात ना. तर हे पहा ना किती छान आहे कानातला, दोन पक्षी उडतायत असे, छान आहे हे. आणि याची प्राइस आहे ना खूप कमी आहे, म्हणून मग मी घेऊन आले. हे एक असं वेगळं पण छान वाटतं मस्त ना. आणि ते मागाशी पक्षी उडाले ना, तर हे हत्ती आहेत वरती. अजून एक आहे, पण ते मी यूज केले, ते कुठं ठेवलं माझ्या आता लक्षात नाही, मला वाटतं ते ठेवून दिले बॅगमध्ये. तर हे चार सेट होते असे, हे चार सेट ऑनलाईन आता फ्लिपकार्टवरती सेल चालू होते ना, तर मला हे शंभर रुपयाला पडले चार. तर मग मी ऑर्डर केले आणि जरा वेगळे ना म्हणून मग घेतले. आणि त्यातलेच हे पण आहेत तसे. हे ना हे का मला एकशे छत्तीस रुपयाला पडले बरं का. हे नऊ सेट आहेत बघा. हा एक, याच्या खाली पण हे असे, हे हे असे हे छोटेसे फक्त डायमंड, हा एक सेपरेट, हे असं हे मोती आणि खाली हे असे. हे एकशे छत्तीस रुपयाला डिलिव्हरी सकट. तर छान आहे, आवडलं का तुम्हाला नक्की सांगा. मला तर जाम आवडलं. तर ठीक आहे एवढंच. आणि त्या दोन साड्या आहेत त्या आले का मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर ठीक आहे, आता एवढंच. हेच मी म्हटलं किती दिवस झाले दाखवल दाखवल म्हणता म्हणता खरंच उशीरच झाला. पण असंच आता मला आठवलं, म्हटलं चला लगेच करूयात आपण व्हिडिओला सुरुवात, नाही तर मग कसं राहिलं तर राहून जातं ना. त्यामुळं काय सईचा रबर मी लावलाय डोक्याला, तर म्हणते माझा रबर मला दे. बघितलं ना? अरे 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 ओढून घेतला पण घेतलाच रे. बघा, हा घे ना बाई घे.
हम्म? धर. बघा ओढून घेतला सगळा ऐकून पार बरोबर. जरा वेळ आईला ठेवला असता तर काय झालं असतं? कोणाचं आहे? तुझा आहे? बघा कशी. हो का, तुझा आहे ना? हा दाखव सगळ्यांना, दाखव रबर. ओढून घेतला पार. हा तर चला, एवढी छोटीशी शॉपिंग केली ह्यावेळी, मुलांची जास्त होतं. अजून आहेत त्या दोन साड्या, येतील त्या आल्या की मी तुम्हाला दाखवीन, छान आहेत त्या पण. तर चला,
छान वाटतं. आता वाजले चार सव्वा चार, पण मस्त वाटतं ना उन्हात आल्यावरती, एकदम छान वाटतं. ऊन लागतं पण असं तरी वाटतं उन्हातच बसावं. आणि आता ना थंडी खरं भरपूर वाढली बरं का. स्किन पार एकदम अशी झाली. माझ्यापेक्षा पोरांची तर विचारूच नका, एकदम ड्राय ड्राय. आणि ऋतूची तर एकदम ड्राय स्किन आहे, त्याचं तर केव्हाच उकलले, पाच सहा दिवस झाले तेव्हाच उकलायला सुरुवात झाली आहे. तर त्याला मी रोज साई लावते, रोज कंटिन्यू साई लावते. सकाळचं उठला ना का अर्धा एक तास साई साई आणि हळद लावून ठेवते आणि मग नंतर आंघोळ घालायची, म्हणजे मग निघून जातं. असं रात्रीचं नाही लावून ठेवत. आणि आज सकाळी ना खूप ट्रॅफिक होतं बघा तिथं, हायवे नाशिक पुणा नाशिक हायवे दिसते की नाही काय माहिती, गाड्या येतात खूप, म्हणजे खूप ट्रॅफिक होतं सकाळी. बापरे, दहा अकरा वाजेपर्यंत भरपूर ट्रॅफिक होतं. सई सई उतरली खाली, तर चला खाली जाऊया.
यांना आपण पाहिलं का? नवीन कोण माणूस आहे? कोण आहे तुम्ही? तुमचं नाव काय आहे? कोण आहे? कोण आहे तू? आ दीदी दीदी आहे का तू? अयो असंही का? अरे देवा, मी म्हणते कोण आहे ही नवीन मुलगी?
मोजायची.
घाल. ए अभ्यास करू तू. बघा यांचा असा अभ्यास असतोय. छकुली दीदी, छकू दादा अभ्यास करतोय आणि ऋतू झाला मग पाठांतर कर.
तर संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यावरती आता म्हटलं थंडी पण आहे, पण जरा शतपावली करावं, कारण करायलाच पाहिजे.
संडे मंडेची स्पेलिंग पाठ करायची.
आता थोडंसं आता दिवाळी वगैरे झाली आहे, तर पुन्हा आता चाललं आहे थोडंसं वेट लॉस करायचं काम. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.